भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. की अनावृष्टी, भूकंप, अनेक प्रकारच्या व्याधी आदी या सर्वांचा नाश व्हावा म्हणून या कलियुगामध्ये अनेक संत, अनेक सत्पुरुष, अनेक पूर्व अर्थात भगवत शक्तीच साधुरूपानं अवतरण होते. त्यामध्ये आज आपल्या समोर ज्यांचं आपण दर्शन करतोय असे श्री स्वामी अनेकरूपजी महाराज की जे साक्षात संत जनार्दन स्वामी महाराजांचा अंश अवतार आहेत. बाबाजींचं या विश्वकल्याणाचं स्वप्न, विश्वकल्याणाची प्रक्रिया आजही महाराष्ट्र आणि gujarat या दोन राज्याच्या बॉर्डरवर राहून डांग जिल्ह्यासारख्या आदिवासी दुर्गम अशा भागामध्ये अध्यात्म आणि लोककल्याणाचं कार्य करतात. आज त्यांची या ठिकाणी आपल्याला आशीर्वचन ऐकायचे आहे. इथे पार्थिव शिवलिंगार्चन झालेलं आहे. पार्थिव या शब्दाचा अर्थ पृथ्वी. पृथ्वीपासून माती आणि वालू तयार होते आणि आपली परंपरा आहे, भारतीय तत्वज्ञानाची, धर्मशास्त्राची परंपरा आहे की अशा पद्धतीनं वालुकामय किंवा मृतिकामय शिवलिंग तयार करून त्याची अर्चा केली जाते, पूजा केली जाते. का केली जाते याचा उल्लेख लिंग पुराणात आलेला आहे. ब्रह्महत्या सुरापानम स्तेयम गुरुवंग नामगः महांती पातकान्याउस्त संसर्गच पंचमम. या जन्मात वा पूर्वजन्मात काही अघोर पाप आपल्याकडून घडली असतील, ब्रह्महत्यादी दोष घडले असतील, या सर्व ब्रह्महत्यादी दोषाचं निवारण व्हावं, नाहीसे व्हावे म्हणून शास्त्राने पार्थिवलिंगाची अर्चा सांगितलेली आहे. आणि त्यातल्या त्यात श्रावण महिना हा अति श्रेयस्कर महिना सांगितलेला आहे. आज सोमवती अमावस्या आणि ती श्रावण महिन्यातली सोमवती अमावस्या आहे. म्हणजे आज जो पर्वत स्वामींनी साधलेला आहे आपल्या कल्याणाचा, तो विशेष प्रकारचा आहे. खरं सांगायला हरकत नाही, जगात तीन गोष्टी दुर्लभ आहेत आणि या तीनही गोष्टी स्वामींच्या परिवाराला, भक्तांना लाभलेल्या आहेत.
दुर्लभम त्रयमेवैतत् देवानुग्रहितुकम, प्रभूच्या इच्छेशिवाय कृपेशिवाय या तीन गोष्टी मिळत नाही. त्यामध्ये मनुष्यत्वम, मुमुक्षित्वम, महापुरुष संश्रयाः. पहिली गोष्ट, मनुष्यजन्म दुर्लभ आहे. सर्व काही पुन्हा पुन्हा मिळतं, मनुष्यत्वही पुन्हा पुन्हा नाही. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्याम पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यम. मानुषम ना पुन्हा पुन्हा दुर्लभो मानुषोदय म्हटलंय. मनुष्यजन्म जरी मिळाला पण या मनुष्यजन्मामध्ये परमार्थाची इच्छा होणं, अध्यात्म जाणण्याची इच्छा होणं ही त्याच्याहूनही दुर्लभ आहे. आणि हे भाग्य या परिवाराला, बाबांच्या म्हणजे स्वामींच्या शिष्य परिवाराला ते लाभलेलं आहे. शक्यतो देवधर्म परमार्थ लोकांना आवडत नाही. अथा तो ब्रह्मजिज्ञासा अशा प्रकारची एक भाव आहे. जरी इच्छा झाली परमार्थाची पण त्या इच्छेची पूर्ती करणारे संत साधू मिळणं दुर्लभ आहेत असा त्याचा अर्थ आहे. महासंगस्तु दुर्लभो गम्य मोघस्य असं सूत्र आहे. तेव्हा फार मोठा लाभ या निमित्तानं घडलेला आहे. आज पुण्यसलीला देवनदीच्या तीर असलेलं हे अतिप्राचीन ज्योतिर्लिंग स्वरूप असणारं मुसळेश्वराचं स्थान आहे. आणि या स्थानावर बाबांनी आल्या आल्या पहिल्यांदा भगवंताची अभिषेकात्मक पूजा केली, ध्वजारोहण केलं. काल स्वतःच्या हातानं त्यांनी शिवपंचायतनाची तंत्रपूजा या ठिकाणी मांडली. आपल्या करताचे सर्व खटाटोप त्यांनी केले आणि भक्त परिवाराच्या साह्यानं स्वतः वेदमंत्राचा उद्घोष करून, कारण जनार्दन स्वामींना चार वेद येत होते, तुम्हाला माहीत नाही. त्यांनी जी विधी तयार केली त्या विधीमध्ये चारही ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, ऋग यजु साम अथर्व चारही वेदाचे मंत्र एकत्र केले होते. स्वामींच्या बाबतीमध्ये कारण तयाचे विसाट शब्द सुखे म्हणू येते वेद, संतांच्या मुखातून निर्माण झालेले मंत्र ही वेदच असतात. तेव्हा जरी आपल्याला ते ऐकायला आले नसतील, पण मी जवळ बसलो होतो, बारकाईनं ती पूजा मी निरीक्षण केली. खरं तर अत्यंत तंत्रयुक्त, अत्यंत शास्त्र पद्धतीनं आणि लोककल्याण ज्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत अशा पद्धतीचं या ठिकाणी अर्चन त्यांनी या ठिकाणी केलं. आज सोमवती अमावस्येच्या निमित्तानं त्यांचं मंगल आणि आशीर्वादात्मक आपल्याला प्रवचन ऐकायला भेटणार आहे. हे आपल्या सर्वांचं मोठं भाग्य आहे. सर्व मिळतं, साधू भेट नाही. म्हणून वचनास आहेत, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुगी, कलियुगात साधू मिळणं कठीण आहे. साधूचा पेराव केलेले आहे, साधूसारखं अवसान असलेले अनेक लोक तुम्हाला भेटतील, पण जो महात्मा आहे, अनुभवानं परिपूर्ण आहेत, तदविज्ञानार्थम स गुरुमेवाभिगच्छेत समित पाणीम श्रोत्रियम श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ, त्याही बरोबर करुणाघन, शिष्यांचं कल्याण व्हावं, सर्व प्रकारच्या पापातून सर्व प्रकारच्या अनर्थातून ते मुक्त व्हावेत, अशी सदिच्छा धारण करणारे साधू फार दुर्लभ असतात. मी बारकाईनं पाहिलं, ही माझी त्यांची दुसरी भेट आहे. एकदा नाशिकमध्ये एका यज्ञाच्या निमित्तानं स्वामींचं मला दर्शन घडलं आणि पुन्हा मुसळगावकरांनी आणि त्यातल्या त्यात या गावातील सामाजिक कार्यकर्ते आमचे नामदेवराव पाटील शिरसाट यांचे सुपुत्र रघुभाऊंच्या निमित्तानं, आता निमित्त रघुच आहे, पण एकाच्या कैवाडे उभवी बहुतांचे कोडे, निमित्त जशी गाय पाणावते वासरू निमित्त असतं, पण संपूर्ण कुटुंबाला परिवाराला ते दूध गाय देत असते. तसाच हा प्रकारे संपूर्ण गाव परिसर पंचकृषीचं सर्वार्थाने कल्याण व्हावं, सर्व सुखी व्हावे, सर्वांना आरोग्य मिळावं, याकरता हा सर्व संकल्प आहे. साधूचा संकल्प विश्वकल्याणाचा असतो. आणि म्हणून आज स्वामींचं दर्शन, आशीर्वाद, त्याही बरोबर आपल्याकडून त्यांनी करून घेतलेली महापूजा, भगवान शिवाचं आराधना, धर्म अर्थ काम मोक्ष शिवा देखता प्रत्यक्ष असं वचन आहे. पुरुषार्थ शब्दाचा अर्थ पुरुषेन अर्थ ते ती पुरुषार्थ येत चतुर्विध, धर्मार्थ काम आणि मोक्ष, विहित कर्मजन्यो धर्मा अर्थ इति द्रव्याः इच्छा कामः पुत्रप्राप्ती म्हणजे काम आणि ब्रह्मभावस्य मोक्ष, चारही पुरुषार्थ भगवान शिवाच्या पार्थिव लिंगाच्या दर्शनाने प्राप्त होतात. प्रभू रामचंद्राने सुद्धा रामेश्वर या ठिकाणी समुद्राची वाळू घेऊनच त्या ठिकाणी लिंग तयार केलं आणि त्याची अर्चा केली. म्हणून वालुकेचं मातीचं शिवलिंग तयार करून त्याची पूजा करण्याची परंपरा ऋषीमुनींची आहे. श्रुती स्मृतीचे अर्थ आपणच होणी मूर्त आणि अनुष्ठाने जगा देत वडील जे असे स्वामी त्यांच्या पवित्र अशा प्रकारच्या भूमिकेला मी अभिवंदन करतो. असंच ईश्वरी कार्य धर्मकार्य त्यांच्या हातून घडत राहावं. आपल्या भागात ती पहिल्यांदाच आले, त्यांचं दर्शन घडलं. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. साधू मिळणं कठीण असतं. त्यांच्या दर्शनातून सहवासातून आपल्या गावी त्यांचा मुक्काम झाला. एक रात्र तिथे राहिले, दर्शन दिलं, आशीर्वाद दिले, आपल्याकडून सेवा करून घेतली. आपलं कोट कल्याण व्हावं. सर्वे वै सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणी पश्यंतु, मा कश्चित दुःखमाप्नुयात.